निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
गणरायाच्या आगमनासाठी अवघे काही दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे बाप्पाच्या स्वागतासाठी राज्यभरात गणेश भक्तांची लगबग सुरू झाली. पुण्यात दरवर्षी गणेशोत्सवानिमित्त मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस यंत्रणा देखील सज्ज आहे. पुण्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. गणपती आगमनात आणि विसर्जन दिवशी संपूर्ण पुणे जिल्ह्यात दारूबंदी घोषित करण्यात आली आहे. सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या काळात पुणे शहरातील खडक, विश्रामबाग आणि फरासखाना पोलीस ठाण्यातील अंतर्गत येणाऱ्या सर्व दारू विक्रेत्यांना सक्त ताकीद देण्यात आली. तसेच पाचव्या आणि सातव्या दिवसाच्या गणपती विसर्जन मिरवणूक मार्गावर देखील दुकान बंद राहणार आहेत. या आदेशाचे पालन न करणाऱ्यांविरोधात प्रशासनाकडून कठोर कारवाईचा इशाराही देण्यात आलाय.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.